आपले कोण. ज्यास मी बोलावले ते दूर गेले, ज्यास मी बोलावले ते दूर गेले, तोडून या मनाची मजा पाहून गेले. येतो म्हणून गेले, येतो म्हणून गेले, आले अजूनही नाही, संकटाच्या वेळेला धडा शिकवून गेले. भेटले जे मला ते, भेटले जे मला ते वेळ मारीत गेले, आपुलकीचे ढोंग इथे सारे करून गेले. चेहरे ओळखीचे, चेहरे ओळखीचे क्षणातच बदलून गेले, नजर मिळताच नाती तोडून गेले. ज्यास मी हात दिला, ज्यास मी हात दिला ते गर्दीत निसटून गेले, नजर चुकताच चेकमेट करून गेले. आपल्याच लोकांच्या चढाओढीत, आपल्याच लोकांच्या चढाओढीत डावपेच शिकवून गेले. आपले कोण इथे, आपले कोण इथे कळेनासे झाले, कळेनासे झाले.